Ambernath मध्ये गौरी गणपतींना पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. पूर्वेच्या ए एम पी गेट परिसरात गणेश विसर्जनासाठी नगरपालिका प्रशासन आणि स्थानिक माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर तसंच शिवसेनेचे विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर यांच्या पुढाकारानं पर्यावरणपूरक कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. या ठिकाणी मंगळवारी अतिशय भक्तिमय वातावरणात भाविकांनी गौरी गणपतींना निरोप दिला. मागील काही वर्षांपासून Ambernath नगरपालिका आणि स्थानिक माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांच्या पुढाकारानं परिसरातील भाविकांना गणेश विसर्जनासाठी जवळच्या जवळच पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. ए एम पी गेट परिसरात हा कृत्रिम तलाव तयार करण्यात आला असून आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी कानसई परिसरातल्या भाविकांची या ठिकाणी गर्दी होतीये. मागील काही वर्षांपासून परिसरातील नागरिक या कृत्रिम तलावात गणरायाचं विसर्जन करतायत, अशी माहिती माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांनी दिली आहे.
गणपती बाप्पा मोरया. आपण अ, दरवर्षी विसर्जनाची गणपती बाप्पाच्या सोय करतोय. तर अ, आम्ही नगरपालिकेच्या मार्फत ही सोय करत आहोत आणि याच्यासाठी आम्ही आमच्या परीने जेवढी व्यवस्था करता येईल आणि आपल्या नागरिकांना कमीत कमी त्रास होईल अ, याचा आम्ही अ, म्हणजे प्रयत्न करत असतो आणि कोणाला त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही स्वतः इथे उपस्थित राहून नागरिकांच्या आणि बाप्पाच्या विसर्जनाची आम्ही तयारी करत असतो. आणि दरवर्षी आमचा हा प्रोग्राम असतो, म्हणजे कार्यक्रम करतो विसर्जनाला. आता कसे तलाव वगैरे नाही, नदी नाही आहे जवळ आपल्या इथे, त्याच्यामुळे आपण इथेच अ, अ, कृत्रिम तलाव बनवून आपण गणपती बाप्पा विसर्जन करत असतो. तो खूप छान दरवर्षी म्हणजे नागरिकांचा प्रतिसाद इतका छान वाढतो ना. पहिल्या वर्षी आम्हाला अनुभव आला ना दोन हजार पंधराला, त्याच्यापेक्षा पब्लिक आपल्याकडे खूप वाढत गेलेली आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे. तर आता तुम्ही बघू बघू शकता की आतापर्यंत अशीच गर्दी आहे. आज पाच वाजल्यापासून आपली अशी गर्दी आहे आणि इथे आपण असा म्हणजे कृत्रिम तलाव बनवलाय की आपल्या सार्वजनिक मूर्त्या मोठ्या असतात त्या सुद्धा आपण इथे विसर्जन करतो.
नमस्कार, आम्ही अ, कानसई गावातच राहतो पठाटी म्हणून. अ, आपल्या कानसई गावामध्ये अ, आपल्या नगरसेविका मॅडम ज्योत्स्ना भोईर मॅडम यांनी आणि अ, चंद्रकांत भोईर सरांनी इकडे कृत्रिम तलावाचं इतकं छान नियोजन केलेलं आहे. अ, आपल्या कानसई परिसरातले जितके पण अ, गणेश मूर्ती आहेत, घरोघरी लोक येतात, इकडे विसर्जन होतं. त्यांनी इकडे फार सुंदर सोय सुद्धा केलेली आहे. आपण गणेश मूर्तीचं जेव्हा विसर्जन करतो त्याच्या आधीची जी आरती आहे ते सुद्धा आनंदमय वातावरणात आपण इकडे साजरा करतो आणि विसर्जन सोहळा खूप अत्यंत खूप छान पद्धतीने पार पडतो.